नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलला टॉपच्या म्हशी विक्रीसाठी आलेले आहेत. तर आपले महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध घोडेगाव म्हैस मार्केटमधील व्हिडिओ आलेला आहे मित्रांनो, आपले प्रवीण भाऊ यांचा आला. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर टॉपच्या म्हशी खरेदी करायची असेल तर आमचे प्रवीण भाऊ यांच्याशी संपर्क साधून टॉपच्या म्हशी खरेदी करा. अंगाची सडाची बोली असेल मित्रांनो आणि म्हशींची क्वालिटी आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये. टॉपला म्हशीत मित्रांनो, अशा म्हशी तुम्हाला फक्त तुम्हाला घोडेगाव मार्केटमध्ये भेटतील आणि अशाच म्हशी तुम्हाला फक्त प्रवीण भाऊ खरेदी करून देतील मित्रांनो, ते बी एकदम योग्य दरामध्ये. अंगाची सडाची बोली. तर मित्रांनो, तुम्हाला लागण पाहिजे असेल लागण भेटेल, जनलेला पाहिजे असेल जनलेला भेटेल मित्रांनो. आणि हा बाजार शुक्रवारी सकाळी 8 वाजेपासून तर हा बाजार 3-4 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. आणि समजा जर तुम्हाला बाजाराच्या दिवशी येता आलं नाही तर 8 दिवस त्यांच्या गोट्यामधून तुम्हाला टॉपच्या म्हशी खरेदी करून देतील. अंगाची सडाची बोली असेल, पावती वगैरे बनवून देतील. तर स्क्रीनवर नंबर दिसतोय, तर प्रवीण भाऊशी संपर्क साधा आणि टॉपच्या म्हशी आत्ताच खरेदी करा. तर आपल्या प्रवीण भाऊकडे महाराष्ट्र, गुजरात, तमिळनाडू, हैदराबाद, कर्नाटकचे सुद्धा शेतकरी बांधव चॅनलला व्हिडिओ पाहून येतात, कारण प्रवीण भाऊ यांचा व्यवहार एक नंबर आहे. त्यामुळे बाजारामध्ये आणि गोट्यामध्ये प्रवीण भाऊ यांच्याशी संपर्क साधून टॉपच्या म्हशी शेतकरी बांधव खरेदी करतात. कारण शेतकरी बांधव एवढ्या लांबून येतो तर त्यांची मित्रांनो शनी शिंगणापूरमध्ये राहण्या खाण्याची व्यवस्था पण असते. कारण कोणी 500-1000 किलोमीटर जर लांबून आलं तर एक दिवस मुक्कामी येतो, तर त्यांना शनी शिंगणापूरमध्ये राहण्या खाण्याची सोय असते. आपण नंबर टाकलेला आहे, तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिलेला असेल मित्रांनो, एकदा नक्की प्रवीण भाऊशी संपर्क करा आणि एकदा खात्रीशीर म्हशी खरेदी करण्याचा प्रयत्न करा.